गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल सुरू झालेली आहे. अशा वेळेस घरोघरी गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक हे केले जातात. आज आपण असेच गणपती बाप्पाच्या आवडीचे तळणीचे 7-8 दिवस टिकणारे ghavache modak बघणार आहोत. एकदम खुसखुशीत असे हे मोदक होतात. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. इथे मी पाऊण वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. आता इथे वाटीच्या प्रमाणात आपण सगळं साहित्य घेणार आहोत. आता बारीक रवा घेतल्यानंतर आपण पूर्ण वाटी भरून इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. रेग्युलर जे आपण चपातीसाठी वापरतो तेच पीठ घेतलेले आहे. आता ह्या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून रवा आणि गव्हाचे पीठ आणि मीठ सगळं एकत्र एकजीव होईल. आता हे चांगले मिक्स झालेले आहे. आता हे मोदक खुसखुशीत होण्यासाठी इथे आपण 2 चमचे एवढे तेल घेतलेले आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. चांगले कडकडीत असे गरम करून घ्यायचे आहे हे मोहन. आता हे त्या मिश्रणामध्ये टाकल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने मी हलवून घेणार आहे. गरम आहे त्यामुळे प्रथम आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर हाताने एकजीव हे पूर्ण तेल ह्या पिठाला लागले जाईल असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता थोडेसे गार झालेले आहे. आता मी हाताच्या साहाय्याने हे मिश्रण चांगले एकजीव करून घेणार आहे. चांगला मिक्स करून घ्यायचे आहे. पूर्ण हे तेलाचे जे मिश्रण आहे ते पिठाला लागले जाईल. छान असं हाताने मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला इथे. आपल्याला हे मोहन कडकडीत तेल गरम करून घ्यायचे आहे, मगच टाकायचे आहे. छान खुसखुशीत असे मोदक आपले इथे होतात, अजिबात वातड वगैरे होत नाही, खायलाही एकदम टेस्टी लागतात. तर असा गोळा हातात तुम्ही घेऊन बघा, चांगला गोळा होतोय. आता हे आपले मिश्रण रेडी झालेले आहे. आता मी थोडे थोडे करून पाणी इथे ॲड करायचं आहे. एकदम घट्टही गोळा आपल्याला इथं मळायचा नाही आणि एकदम पातळही नाही. रेग्युलर चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट थोडंसं मळायचं आहे. थोडंसं सैलच मळून घ्यायचं, जेणेकरून आपण इथे रवा वापरलेला आहे. रवा हा भिजल्यानंतर थोडासा फुगतो, त्यामुळे थोडंसं पीठ हे सैल थोडंसं ठेवायचं आहे. एकदम घट्टही मळू नका. अशा प्रकारे इथे आपल्याला चांगलं हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर छानपैकी हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला हे पीठ मुरायसाठी अर्धा तास ठेवायचं आहे. जास्त वेळ तुम्ही ठेवले तरीही चालेल. छान इथं रवा भिजला जाईल आपला इथे. नंतर आपण ह्याचे मोदक करायला घ्यायचे आहेत. आता मस्त गोळा इथे पिठाचा आपला रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघा एकदम पातळही मी हे पीठ मळलेले नाही, छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे झाकण लावून मी अर्धा तास मुरायला ठेवणार आहे. तर साईडला आपण हे भांडं साईडला ठेवून घेऊ आणि इथे आपण सारणाची आता तयारी करून घेऊया. तर सारणासाठी मी एक मोठा नारळ घेतलेला आहे. तो नारळ चिरून त्याचे मागचे साल काढून बारीक तुकडे करून मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे एवढे साजूक तूप इथे आपल्याला टाकायचे आहे. आता तूप थोडेसे वितळले, गरम झाले की इथे मी एक ओला नारळाचा चव पूर्ण इथे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला आहे. आता या तुपामध्ये आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचे आहे, जेणेकरून यातला खोबऱ्यातला ओलापणा थोडासा कमी होईल. आता 4-5 मिनिटं मी हे खोबरे असेच परतून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता या खोबऱ्यातला ओलापणा हा कमी झालेला आहे. आता इथे आपल्याला ज्या मी वाटीने हे खोबरं घेतलेले होते त्याच वाटीने इथे अर्धा वाटी एवढे मी इथे गूळ घेतलेले आहे. आता मोदकाचे सारण गोड असले तर मोदकही खायला एकदम छान लागतात, गोडसर असे. आता गूळ इथे वितळलेला आहे. आता हे मिश्रण आपले थोडेसे पातळ झालेले आहे. तर अजून चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं सुका होईल हे मिश्रण मोदकाचे. आता इथे मोदकाचे आपले मिश्रण हे रेडी झालेले आहे. आता मी इथे सुंठ विलायचीची पावडर 1 चमचा एवढी टाकलेली आहे. तर पावडर टाकल्यानंतर मिक्स करून आपले हे मोदकाचे सारण रेडी झालेले आहे आणि अर्धा तास इथं आपले पीठही परफेक्ट इथे भिजलेले आहे. आता तुम्ही इथे आधीच या पिठाचे गोळे करून ठेवू शकता एकसारखे एवढे. आता थोडंसं मी मळून घेणार आहे हे पीठ आणि एकसारखे गोळे करून आपल्याला इथे मोदक लाटायला घ्यायचे आहे. तुम्हाला जसे बारीक मोठे मोदक इथे लाटायचे आहे तसे तुम्ही इथे लाटून घेऊ शकता. आता अशा प्रकारे मी हे एकसारखे आधी गोळे करून घेणार आहे, म्हणजे पटापटा आपल्याला इथे मोदक करता येतात, लाटून घेता येतात. आता सगळे हे मोदकासाठी गोळे लाटून झालेले आहे. झाकण ठेवून साईडला ठेवलेले आहे आणि आपण इथे मोदक लाटायला घेऊयात. आता एक एक असा गोळा पिठामध्ये बुडवून आपल्याला हे पातळ अशी पारी इथे लाटून घ्यायची आहे.
छान अशी पातळ पारी लाटून झाल्यानंतर आपल्याला इथं आपण जे मोदकाचे सारण बनवलेले आहे त्यामध्ये स्टफ करायचे आहे. तर पातळ असं इथे बघा, मी एकदम पातळ अशी पारी लाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये भरपूर असे मोदकाचे सारण भरलेले आहे. आणि आपल्याला ह्या चिमटीने असे आपण गाठोडं कसं एकत्र करतो तसं असं आपल्याला चिमटीने एक एक करून हे असं प्रेस करत राहायचे आहे. मस्त इथे मोदकाच्या पाऱ्या पडतात. छान इथे मोदक बघा, छान असे पाऱ्या इथे मोदकाच्या झालेल्या आहेत. आता अशा प्रकारे आपल्याला इथे सगळे मोदक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी इथे सगळे इथे मोदक करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता इथे सगळे मोदक करून झालेले आहेत. आता हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता एका कढईमध्ये मी तेल टाकलेले आहे. तेल चांगले गरम झाले की त्या तेलामध्ये आपल्याला हे सगळे मोदक एक एक करून सोडायचे आहे व चांगले असे तळून घ्यायचे आहेत. इथे 5-6 मोदक मी एकाच वेळेस तळून घेणार आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे. बारीक फ्लेममध्ये आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहे. तुम्ही गॅस मोठा ठेवला तर मोदक आतून कच्चे राहतील व करपतीलही, त्यामुळे बारीक ह्याच्यावरच आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहे. आता पलटी करून मी जे वरचे मोदकाचे असते आवरण तेही असे तळून घेणार आहे. म्हणजे खालून वरतून दोन्हीकडनं मोदक आपले परफेक्ट हे तळले जातील. तर अशा प्रकारे इथे आपले मोदक छानपैकी इथे तळून होतात. छान असा कलरही आलेला आहे या मोदकाचा. असे हे Talniche Modak खायला खूप टेस्टी लागतात व टिकतातही भरपूर दिवस. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी मोदकाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला भेटतील व तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. परफेक्ट असे खुशखुशीत आपले इथे Talniche Modak गव्हाचे रेडी झालेले आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय आणि छानशी अशी कमेंट करा. Thank you. Ganpati Bappa Morya.